हॅलो फ्रेंड्स, आपण पहिल्या भागामध्ये केवळ एका फास्यावरून की एका डायसवरून कोणाच्या विरुद्ध जर स्टँडर्ड डायस असेल तर केवळ एका फास्यावरून एका डायसवरून आपण कोणाच्या विरुद्ध कोण हे सांगू शकतो. परंतु सहसा नव्याण्णव टक्के परीक्षेत स्टँडर्ड डायस कुठेही वापरला जात नाही. मग जेव्हा दोन डायस दिले असतील, तीन डायस दिले असतील तेव्हा देखील आपल्याला ते काढता येतात. आता इथे चार डायस दिलेले आहेत, चारही डायसचा आपल्याला वापर करावा लागेल असं नाही. आता या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं काढावे, कोणाच्या कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध कोणता अंक आहे हे आपण शोधू शकतो. पहा, या ठिकाणी पहिल्या डायसमधील दोन चार पाच हे अंक दिसत आहेत, दुसऱ्या डायसमध्ये एक सहा तीन दिसत आहेत, तिसऱ्या डायसमध्ये पाच सहा तीन दिसत आहेत, चौथ्या डायसमध्ये तीन चार पाच दिसत आहेत. आता या ठिकाणी आपली जी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितली ती पद्धत जर वापरायची म्हणलं तर आपल्याला दोन अंक दोन डायसवरती कॉमन असणारे दिसत आहेत का पहा बरं. या ठिकाणी पहा, दोन चार पाच कुठे पहा, इथे चार पाच आलेला आहे, इथे चार पाच आहे. जेव्हा केवळ याच्यावरून आपल्याला एक जोडी लगेच पटकन काढता येते. चार पाच कॉमन आहे, चार पाच कॉमन, इथे चार पाच कॉमन आहे, इथे चार पाच कॉमन आहे, राहिला कोण? तीन आणि दोन. म्हणून या ठिकाणी दोनच्या विरुद्ध तीन आहे हे आपण परफेक्ट सांगू शकतो. दोनच्या विरुद्ध तीन आहे. अजून पहा बरं, अजून कुठे दिसतोय का? तर या ठिकाणी पहा, तीन आणि सहा कॉमन आहे, इथे तीन आणि सहा कॉमन आहे, म्हणजे राहिला कोण? एक आणि पाच, म्हणजे एकच्या विरुद्ध पाच आहे. या आपल्या पहिल्या व्हिडिओमधील पद्धतीवरून आपण हे काढतो आहोत. म्हणजे पहिल्या आणि चौथ्या डायसमध्ये चार आणि पाच कॉमन होता पहिल्या आणि चौथ्या डायसमध्ये, याच्यामध्ये कॉमन नसणारा तीन आणि एक दोन होता, म्हणून दोनच्या विरुद्ध तीन आपण लिहिला, किंवा तीनच्या विरुद्ध दोन, दोनच्या विरुद्ध तीन. तर दुसऱ्या आणि तिसऱ्या डायसमध्ये तीन आणि सहा कॉमन होता, म्हणजे तिथं कोण कॉमन नव्हतं, तर एक आणि पाच कॉमन नव्हतं, म्हणून एकच्या विरुद्ध पाच आपल्याला दोन जोड्या मिळाल्या. तिसरी जोडी आपल्याला शोधावी लागत नाही, ते आपोआप तयार झालेली असते. यात नसणारे अंक एकमेकाच्या विरुद्ध असतात. मग नसणारा कोणता? एक दोन तीन चार आणि सहा हे एकमेकाच्या विरुद्ध आहेत. या पद्धतीने आपल्याला मिळालं, कोणतंही कच्चं काम न करता.
आता जेव्हा आपल्याला बेसिक पद्धतीनं जायचं असतं तेव्हा काय करायचं असतं, तर तेव्हा काय करायचं, तर तेव्हा आपण सगळ्यांमध्ये कॉमन असणारा किंवा जास्तमध्ये असणारा अंक शोधायचा असतो. किंवा या ठिकाणी वा पाहिलं आपण कोणता अंक जास्त डायसमध्ये आलेला आहे, कोणताही एक शोधा तुम्ही, तुम्हाला आवडेल तो घ्या. तीन घेतला, चला तीन घेतला. आता तीनच्या बाजूला इथे एक आणि सहा दिसतोय, तीनच्या विरुद्धचा अंक दिसणार आहे का इथे? नाही. म्हणजे तीनच्या बाजूला एक आणि सहा आहे, मी तीनच्या विरुद्ध कोणता माहीत नाही. मग तीनच्या विरुद्ध कोण नाही, तर तीनच्या विरुद्ध एक नाहीये, तीनच्या विरुद्ध सहा नाहीये. पुन्हा या ठिकाणी पाहिलं तर तीनच्या विरुद्ध पाच नाहीये, सहा नाहीये, सहा लिहिलाय म्हणजे राहिला कोणता? पाच नाहीये, तीनच्या विरुद्ध पाच नाहीये. नंतर इथं तीनच्या विरुद्ध चार आणि पाच दिलाय, पाच लिहिलाय आपण, मी राहिला कोणता? चार. म्हणजे तीनच्या विरुद्ध चार नाही, म्हणजे तीनच्या विरुद्ध कोण येणार आहे? राहिलेला पहा अंक. अंक आलेले कोणकोणते? ते एक दोन तीन चार पाच सहा आलेत. मग तीनच्या विरुद्ध एक नाहीये, सहा नाहीये, पाच नाहीये, चार नाहीये, म्हणजे राहिला कोण? तीनच्या विरुद्ध दोन राहिलेला आहे. नंतर पहा असा अंक की तो जास्त याच्यामध्ये आलेला आहे, कोणता आलेला आहे? वा सहा घेतला आपण अंक, नाही सहा दोन ठिकाणी आलेला आहे, चार घेतला तर दोन ठिकाणी आलेला आहे, पाच पहा तीन ठिकाणी आलेला आहे, पाच पहिल्यात आहे, तिसऱ्यात आहे, चौथ्यात आहे. आता पाचच्या विरुद्ध कोण काढायचा आहे? आता पहिल्यांदा आपल्याला एकच्या विरुद्ध तीनच्या विरुद्ध दोन आला, ही जोडी लिहून टाका इथे, ही पाचच्या विरुद्ध असणार आहे का? म्हणजे पहिल्यांदा हे दोन जोडी लगेच लिहून टाकणार आहे आपण इथे. या पाचच्या विरुद्ध तीन नाहीये, पाचच्या विरुद्ध दोन नाहीये. आता फक्त दोनच अंक शोधायचे की जे तीन पाचच्या विरुद्ध नाही आहेत म्हणजे ते येणार आहे. मग पाचच्या विरुद्ध कोण नाहीये इथे? दोन नाहीये, चार नाहीये, दोन लिहिलाय, राहिलाय कोणता लिहायचा? चार, चार लिहा इथे, पाचच्या विरुद्ध चार नाहीये. नंतर पाचच्या विरुद्ध इथे पहा तीन नाहीये, सहा नाहीये, तीन लिहिलाय म्हणजे सहा नाहीये, म्हणजे आता राहिला कोणता? या डायसमध्ये बघावं पण लागलं नाही. पाचच्या विरुद्ध तीन नाहीये, पाच नाहीये, सॉरी पा पाचच्या विरुद्ध तीन नाहीये, चार नाहीये, दोन्ही अंक आलेले आहे. म्हणजे राहिला कोण? पाचच्या विरुद्ध, पाचच्या विरुद्ध एक राहिलेला आहे. आणि जेव्हा दोन जोड्या मिळतात तेव्हा तिसरी जोडी आपोआप तयार झालेली असते, तिसरी जोडी शोधायची गरज नाही. एकच्या विरुद्ध दोन पाच आहे, दोनच्या विरुद्ध तीन आहे, मग राहिली कोणती जोडी? चार आणि सहा राहिलेला आहे, म्हणजे चार आणि सहा एकमेकाच्या विरुद्ध असतील, चारच्या विरुद्ध सहा असणार आहेत किंवा सहाच्या विरुद्ध चार असणार आहेत. आलं का लक्षात? ही पद्धत बेसिक झाली.
याला बेसिक पद्धत म्हणतात की ज्यामध्ये कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध कोण नाही, म्हणजे या पृष्ठा तीनच्या विरुद्ध कोण नाही हे शोधताना तीनच्या जवळ कोण आहे हे पाहिलं की तीनच्या विरुद्ध कोण आहे हे आपोआप तयार होतं. म्हणजे या एका उदाहरणार्थ तीनच्या विरोधामध्ये कोण नाही हे शोधायचं असेल तर तीनच्या शेजारी कोण आहे ते बघितले की आपोआप तीनच्या विरोधात कोण आहे तो निघतो. म्हणजे ज्या ठिकाणी शत्रू कसा शोधायचा, विरुद्धचा कसा शोधायचा, तर विरोधात कोण नाही हे शोधून काढलं की विरोधात कोण आहे तो आपोआप उपलब्ध होत असतो. या पद्धतीनं पुन्हा एकदा पहा, हे मी कशा पद्धतीनं समजून देतोय की बेसिक पद्धत आहे. त्याच्या अगोदर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या दोन्ही पद्धतीचा मी या ठिकाणी वापर केला. पहिल्या पद्धतीमध्ये काय पाहिलं होतं आपण की कॉमन अंक आलेले असतील, जेव्हा दोन डायसमध्ये दोन अंक कॉमन आले असतील तेव्हा जे कॉमन नाहीत ते अंक विरोधात असतात. जे आपण पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं, दुसऱ्या आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये तीन आणि सहा कॉमन होते, त्यामुळं एकच्या विरुद्ध पाच आपण लिहून टाकला. तर पहिल्या आणि चार पाच, पहिल्या आणि चौथ्यामध्ये चार आणि पाच कॉमन होता. पहिल्यामध्ये चार पाच आहे कॉमन, चौथ्यामध्ये चार पाच कॉमन आहे, म्हणजे राहिला कोण तीन आणि इथे दोन, म्हणून दोनच्या विरुद्ध तीन लिहून टाकला. तिसरी जोडी आपोआप तयार आपल्याला झाली, चारच्या विरुद्ध सहाची जोडी आपल्याला आपोआप मिळाली. आता हेच गणित आपण बेसिक पद्धतीनं सोडवण्यासाठी घेतलं. बेसिक पद्धतीनं सोडवताना काय करायचं की जास्त वेळा आलेला अंक लिहायचा. तीन जास्त डायसमध्ये आलेला आहे, तीन डायसमध्ये तीन आलेला आहे, मग तीनच्या विरुद्धचा अंक कधीही दिसणार नाहीये. मग तीनच्या विरुद्ध जो अंक असणार आहे तो हाईड झालेला असणार आहे, पाठीमागे असणार आहे, तो कधीच पुढे दिसणार नाही. मग तीनच्या विरोधात कोण नाही, तीनच्या शेजारी एक आहे, तीनच्या शेजारी सहा आहे, तीनच्या शेजारी एक सहा आहे, तीनच्या शेजारी पाच आणि सहा आहे, सहा लिहिलेलं आहे मग पुन्हा सहा लिहायचं नाही. तीनच्या शेजारी पाच आहे, नंतर तीनच्या शेजारी चार पण आहे, मग राहिला कोण की चार अंक जेव्हा तीनच्या विरो शेजारी येतात तर शेजारी चारच अंक असू शकतात. मग पाचवा अंक बरोबर तो विरोधातला अंक राहतो, तो तीनच्या विरुद्ध दोन शोधून काढला. तर इथं पाचच्या विरुद्ध आपल्याला शोधून काढायचा होता की ज्या तीन डायसमध्ये पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या डायसमध्ये पाच होता. मग आपण इथे पाहिलं पाचच्या विरुद्ध कोण नाहीये तर दोन आणि चार नाहीये. मग पाचच्या विरुद्ध अगोदर आपण काय केलं, ही तीन आणि दोनची जोडी पाचच्या विरोधात असणार नाहीत, कारण हे दोघे जणी एकमेकाच्या विरोधात आहेत, म्हणून पहिल्यांदा तीन आणि दोन लिहून टाकले.
कारण हे एकमेकाच्या विरोधात ते कधी पाचच्या विरोधात येणार नाहीत, म्हणून हे दोन तीन लिहून टाकले. मग पहिल्या याच्यामध्ये ती दोन आणि पा तीन सोडून मग पाचच्या विरोधामध्ये दोन लिहिला आहे, पण चार राहिला, मग तो चार लिहिला. तर दुसऱ्या डायसमध्ये तिसऱ्या डायसमध्ये पाचच्या विरोधामध्ये तीन आणि सहा नाही आहेत, मग पाचच्या विरोधामध्ये तीन लिहिलेला होता आपण, म्हणजे सहा राहिला, तो विरोधात नाही आहे. मग पाचच्या विरोधात दोन नाही आहे, तीन नाही आहे, चार नाही आहे, सहा नाही आहे, मग राहिला कोण? तर पाचच्या विरोधात एक राहिला, तो लिहिला. आणि मग आपल्याला दोनच्या विरुद्ध तीन आहे, एकच्या विरुद्ध पाच आहे म्हटल्यानंतर चारच्या विरुद्ध सहा किंवा सहाच्या विरुद्ध चार, या पद्धतीने आपल्याला उत्तरं सांगता येतात. या ठिकाणी काही वेळा टिपके असतील, टिपके असले तरी काही अडचणीचं नाही आहे. काही वेळा ए बी सी डी असेल तेव्हाही आपल्याला अडचणीचं येणार नाही आहे. किंवा रंग असतील व या ठिकाणी लाल आहे, हिरवा आहे, पिवळा आहे, ते देखील याच पद्धतीनं शोधायचं. आपल्याला कोणत्याही पद्धतीचं अडचणीचं येणार नाही. आपण एक आत्ता उदाहरण घेऊया. आता ए बी एक दोन तीन चार आहेत, त्याऐवजी आपण त्या ठिकाणी इंग्रजी अक्षरं घेऊया. इंग्रजी अक्षराची एक पाहूया, ज्याद्वारे आपल्याला पटकन चांगल्या पद्धतीनं हा घटक अगदी व्यवस्थित समजेल. ज्या ठिकाणी पहिल्या व्हिडिओमधला काही भाग आणि दुसऱ्या व्हिडिओमधला काही भाग वापरता येईल, ज्याद्वारे आपल्याला लगेच काढता येईल आणि त्याचबरोबर बेसिक पद्धत वापरून ते देखील आपल्याला सोडवता येईल. अशा पद्धतीचे एक उदाहरण घेऊया. पहा, पहिल्या ह्याच्यामध्ये A F D, A F D काढायचे डायस. डायस काढणं सोपं आहे, खूप सोपं आहे. पहा, षटकोन काढायचा असतो, या पद्धतीनं षटकोन काढा, झाला डायस. अगदी सोपं आहे डायस काढणं. Okay, H A F D. दुसरा घ्या C E B, C E B. तिसऱ्या डायसवर घ्या D F C, D F C. चौथ्या डायसवर घ्या E C F, E C F. आता कोणत्या पृष्ठाच्या विरुद्ध कोणता अंक येईल आपल्याला प्रश्न विचारलेला असतो, ते पाहूया. आता पहा बरं की ज्यामध्ये आपल्याला दोन पद्धती शिकवलेल्या आहेत, तिसरी बेसिक, अशा तीन पद्धती सोडवण्याच्या मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. आता तिन्ही पद्धतीचा सराव घे घेऊया आपण. या ठिकाणी दोन याच्यामध्ये कॉमन असणारा अंक पहा. पहा या ठिकाणी एफ सी, इथे पण एफ सी आहे, एफ सी एफ सी म्हणजे राहिला कोण? डीच्या विरुद्ध ई. झालं, आपल्याला एक जोडी मिळाली, डीच्या विरुद्ध ई. अजून कुठे पहा कॉमन आहे का? डी एफ. पहा इथे डी एफ कॉमन आहे, इथे डी एफ कॉमन आहे, राहिला कोण? ए सी, म्हणजे एच्या विरुद्ध सी आहे. पहा एका मिनिटाचं झालं गणित. आता राहिले कोणते अक्षर? बी आणि बी च्या विरुद्ध एफ. प्रश्न सोडवून झालेला आहे आपला. किती वेळ लागला? पंधरा सेकंदामध्ये. बेसिकमध्ये एक मिनिट जातो, बेसिकपेक्षा कमी वेळामध्ये. आता जर तुम्हाला असे दोन दोन अंक कॉमनच मिळाले नाहीत, एकच अंक कॉमन आहे, तर तेव्हा कसं सोडवायचं? आपण बेसिक पण पद्धत सांगणार आहे. पहा आता या दोघांमध्ये कॉमन कोणता आहे हो? A B C D E F, या दोघांमध्ये कोणच कॉमन नाही आहे, तिन्ही पण वेगळे वेगळे आहेत. पण पहिल्या आणि तिसऱ्या, बरं दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये कॉमन काय? सी कॉमन आहे. इथे सी आहे, इथे सी आहे. काय करायचं पहा, म्हणजे या पहिल्या पद्धतीमध्ये पटकन येतं, दुसऱ्या पद्धतीमध्ये थोडासा वेळ लागतो, तिसऱ्या पद्धतीमध्ये बेसिक पद्धतीमध्ये जास्त वेळ लागतो. आता कॉमन सी आहे, दोन वेळा सी लिहा. आता सी पासून घड्याळाच्या दिशेने अक्षरं लिहून टाकायची. सी पासून घड्याळाच्या दिशेने गेलो आपण, काय येईल? सीच्या नंतर बी आणि ई, घड्याळाच्या दिशेने लिहा बी ई. सी पासून कॉमन घड्याळाच्या दिशेने जावा, काय? एफ डी लिहा सीच्या नंतर एफ डी. झालं, आपलं उत्तर मिळाले. इथं उत्तर मिळालं, बीच्या विरुद्ध एफ आहे आणि ईच्या विरुद्ध डी आहे. मग झाली का दोन जोड्या मिळाल्या, तिसरी जोडी आपोआप निर्माण झाली. बीच्या विरुद्ध एफ आहे, ईच्या विरुद्ध डी आहे, राहिला एच्या विरुद्ध सी. केवळ दोन याच्यावरूनच काढलं, चारही डायस पण बघायची गरज भासली नाही. साधी सोपी पद्धत आहे, जे पंधरा सेकंदामध्ये होतं. आणि तिसरी पद्धत आहे ती बेसिक पद्धत, मग त्याला सगळं चाळत बसायचं, चारही डायस चाळत बसायचे. बेसिक पद्धतीत जाऊया आपण. बेसिक पद्धतीमध्ये पहा, सगळ्या डायसमध्ये असणारा तीन डायसमध्ये जास्त वेळा आलेला अंक पहा कोणता आहे?
कोणता आहे? यफ. पहा, पहिल्यात आहे, तिसऱ्यात आहे, चौथ्यात आहे. मग आता यफच्या विरुद्ध कोण नाही ते शोधायचं. यफच्या विरुद्ध ए नाही आहे, डी नाही आहे, लिहून टाका. यफच्या विरुद्ध ए नाही, डी नाही. पहा, यफच्या विरुद्ध डी नाही आहे, सी नाही आहे. आता डी लिहिलाय, पुन्हा डी लिहायचं का? नाही. एफच्या विरुद्ध सी नाही आहे आणि आता एफच्या विरुद्ध सी आणि ई, सी लिहिलाय म्हणजे राहिला कोण? ई नाही आहे. हे शेजारीत. आपल्याला काही वेळा प्रश्न असा येतो, एफचा शेजारी कोण आहे? मी या चार पर्यायामधला एकच कुठला तर पर्याय असतो. मी या ठिकाणी एफचा शेजारी कोण आहे तर एफचा शेजारी ए आहे, डी आहे, सी आहे, ई आहे. मग एफचा शेजारी कोण नाही तर त्याच्या विरुद्ध आहे तो. एफच्या विरुद्ध कोण येईल? ए बी सी डी. इथे राहिला कोण? बी. एफचा विरुद्ध पृष्ठावर बी आहे. मी इथं आपल्याला शोधावं लागली, एफचे शेजारी काढले तेव्हा आपल्याला एफचा विरुद्ध निघाला. आता दुसरी प दुसरा पाहूया जोडी, जास्त वेळा आलेला पहा कोणता आलेला आहे? सी. पहा, तीन याच्यामध्ये आला आहे, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्यात. मग सीच्या विरुद्ध कोण नाही? पहिल्यांदा पहिली जोडी लिहून टाकायची, ती काय सीच्या विरोधात असणार आहे का? एफच्या विरुद्ध बी लिहून टाका. एफच्या विरुद्ध एफ आणि बी हे सीच्या विरोधात असणार नाहीत आणि ते एकमेकाच्या विरोधात आहेत. मग सीच्या विरोधात कोण नाही आहे? आता यात सी नाही म्हणजे यात शोधायची काही गरज नाही. सीच्या विरोधात ई आणि बी नाही आहे म्हणजे बी लिहिला आहे म्हणजे ई नाही आहे. सीच्या विरोधामध्ये एफ डी नाही आहे, एफ लिहिला आहे, डी नाही आहे, म्हणजे राहिला कोण? आता सीच्या विरोधात बघा ई एफ आलेले आहेत ऑलरेडी. मग सीच्या विरोधात कोण राहिला? A B C D E F झाला, राहिला कोण? ए. एच्या विरुद्ध सी आला का बरोबर? आला. तिसरा, आता तिसरी जोडी आपोआप तयार झालेली, तिथं शोधायची गरज नाही आहे. कोणती जोडी आहे? ए बी सी डी राहिला आणि डीच्या विरुद्ध कोण असणार आहे? डीच्या विरुद्ध ई आहे का? लक्षात आल्या का दोन्ही तिन्ही पद्धती? पहिली पद्धत किती शॉर्टमध्ये आहे, अगदी सोपी आहे, केवळ दहा सेकंदात गणिताचं उत्तर निघतं. याला जरा दोन मिनिटं वेळ लागतो, म्हणजे दहा सेकंद जास्त वेळ लागतो आणि याला एक मिनिटापेक्षा जादा वेळ लागतो. तिन्ही पद्धती आपल्याला परफेक्ट आल्या पाहिजेत. पुन्हा एकदा पाच सराव घेऊया आपण तिन्ही पद्धतीचा. ही बेसिक पद्धत आहे, या क्लुप्त्या आहेत. पाहायचं बघायचं दोन अंक कॉमन आलेले असे कोणते आहेत का? दोन कॉमन अंक असलेले पुन्हा पहा कोणते आहेत?
एफ सी एफ सी, यामध्ये एफ सी आहे, यामध्ये एफ सी आहे, हे दोन कॉमन आहेत म्हणजे डीच्या विरुद्ध ई असणार आहे. पहिली जोडी लिहून टाका, डीच्या विरुद्ध ई. अजून कोणता अंक कॉमन आहे पहा, एफ डी आणि इथे एफ डी, पहिल्यात आणि तिसऱ्यामध्ये एफ डी कॉमन आहे. राहिला कोण? ए सी, म्हणून एच्या विरुद्ध सी. दोन जोड्या मिळाल्या, तिसरी जोडी आपोआप लिहून टाकायची, राहिलेली जोडी लिहून टाकली. ओके, ही बेसिक पहिली पद्धत झाली. हे सगळीकडं तुम्हाला दोन कॉमन अंक सापडतील असं नाही, इथे सापडले म्हणून आपण पटकन उत्तर काढली. जर ही पद्धत साप वापरता आली नाही तर ही पद्धत वापरता येते. एक तर कॉमन असतो का नाही? असं कुठलाच डायस तुम्हाला येणार नाही, ही कॉमनच नाही त्याच्यामध्ये, असं कधीच येणार नाही. याच्यामध्ये नाही आलं हो, याचं आणि याचं आहे ना कनेक्शन, याचं आणि याचं कनेक्शन होईल, कुठे तर जुळेल, एक तरी कॉमन अंक असतो. मग पहा बरं आपण कॉमन कोणता आहे, दुसऱ्यात आणि तिसऱ्यामध्ये कॉमन आहे, कोणता आहे? सी आहे. मग सी लिहिला दोन वेळा. सीचा घड्याळाच्या दिशेने कोणकोणते अंक आले, अक्षर आली. सीचा घड्याळाच्या दिशेने गेलो, बी आणि ई पुढे समोर लिहून टाका, बी ई. इथे सी कॉमन आहे, सीच्या पुढं घड्याळाच्या दिशेने सी खाली सी लिहून टाकायचा. सीच्या नंतर घड्याळाच्या दिशेने एफ डी, एफ डी लिहून टाकायचं. आणि मग जे एकमेकाच्या खाली आले ती विरुद्ध जोडी असते. एफ बीच्या खाली एफ आला म्हणजे बीच्या विरुद्ध एफ आहे. ईच्या खाली डी आला म्हणून ईच्या विरुद्ध डी आहे. ईच्या विरुद्ध डी काय आणि डीच्या विरुद्ध ई काय, सारखंच. मग राहिली कोणती जोडी? सीच्या विरुद्ध सी असणार आहे का? राहिलेला हुडकायचा ना कोणता आला आलाय तो. A B C D E F म्हणजे ए आणि सी राहिला, मग सीच्या विरुद्ध ए, एच्या विरुद्ध सी. आली ही दुसरी पद्धत लक्षात आली. आता तिसरी बेसिक पद्धत काय करायचं, सगळ्याच्या ह्याच्यामध्ये शोधायचं जास्त वेळा आलेलं अक्षर कोणतं आहे. एफ जास्त वेळा आलेलं आहे, पहिल्यामध्ये आलेलं आहे, तिसऱ्यामध्ये आलेलं आहे, चौथ्यामध्ये आलेलं आहे, म्हणून एफ लिहिला. एफच्या विरोधात कोण नाही, एफचा शेजारी कोण आहे ते बघायचं. एफचा शेजारी ए आहे, डी आहे, ए आहे, डी आहे लिहिला. एफचा शेजारी सी आहे, डी आहे, म्हणजे डी पुन्हा लिहायचं नाही, एकदा डी लिहिला आहे म्हणजे कोण सी एचा शेजारी आहे, एफचा शेजारी. नंतर एफचा शेजारी सी आणि एफ ई आहे, मग सी लिहिला होता, ई राहिला. मग एफचा शेजारी ए आहे, डी आहे, सी आहे, ई आहे, म्हणजे एफचा विरोधात कोण आहे तो आपोआप राहतो शिल्लक, तो एफचा विरोधात आहे, विरुद्ध पृष्ठावरचा. नंतर ही पहिली जोडी तयार झाली. दुसरी जोडी पुन्हा शोधायचं की तीन याच्यामध्ये आलेलं अक्षर कोणतं आहे. तीन याच्यामध्ये आलेलं अक्षर आहे सी, ते दुसऱ्यामध्ये आहे, तिसऱ्यामध्ये आहे, चौथ्यामध्ये आहे. मग सीच्या शेजारी कोण आहे? बी आहे, ई आहे, बी ई लिहिला. त्याच्या अगोदर पहिली जोडी खाली लिहून टाकायची. एफच्या विरुद्ध बी आहे म्हणजे ते सीच्या विरोधात येऊ शकतील का? नाही, म्हणून एफच्या विरुद्ध बी हे इथं लिहून टाकायची. म्हणजे पहिली जोडी आपल्याला दोन पर्याय कट झाले.
आता राहिला कोण? सीच्या शेजारी असणारा ई आणि बी, त्यातला बी लिहिला होता, ई लिहिला. नंतर सीचा शेजारी एफ आणि डी, डी लिहिला. म्हणजे एफच्या शेजारी एफ आहे, बी आहे, ई आहे, डी आहे, म्हणजे राहिला कोण? ए. म्हणून सीचा शेजारी ए आहे. दोन जोड्या मिळाल्या, तिसरी जोडी शोधायची नाही, तिसरी जोडी आपोआप तयार झालेली असते. यात नसणारे अंक विरोधात असतात. A B C D E F, मग इथं डी नाही आहे म्हणून डी, एफ नाही, ई नाही आहे म्हणून ई, म्हणून डीच्या विरुद्ध ई. अगदी साधा सोपा आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं हा घटक तुम्हाला समजून घेता येतो. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भाग.